आला वाटते मेकॅनिकल.
तुम्ही कूलर दुरुस्तीसाठी फोन केला होता ना?
कोण बाई, कोण पाहिजे तुम्हाला?
कंपनीने मलाच पाठवलं. कुठे आहे तुमचा कूलर? दाखवा, मी दुरुस्त करून देते.
बाई बाई, पोरी पण इलेक्ट्रिशियन असतात का? या या, ह्या कूलर. हा कूलर आहे, दुरुस्त करता येईल काय बाई तुले?
हो हो, रोजचंच काम आहे. मॅडम, मॅडम. वा, किती सुंदर लिहिलं. तुम्ही लेखिका आहात का?
नाही हो बाई, एवढं कुठं नशीब. तुला आवडलं का माझी कविता?
हो, खूप छान. तुम्ही एक काम करा ना, बुक छापा किंवा आर्टिकल लिहा, किंवा मग आता सोशल मीडिया आहेच, तर तुम्ही यूट्यूब चॅनलवर पण टाकू शकता.
यूट्यूब चॅनलवर? बाई, लोक काय म्हणतील हो बाई? नातेवाईक काय म्हणन? माझे मिस्टर काय म्हणतील? चांगलं नाही वाटत बाई.
तुम्ही लोकांचा कशाला विचार करता? ही तुमची कला आहे ना, मग त्यांच्यासमोर आणा, तुमची ही कला त्यांना दाखवा. तुम्ही कशाला घाबरता? तुम्ही कोणाचं वाईट तर नाही करत आहे ना? तुम्ही तर लोकांना योग्य दिशाच दाखवत आहे. तुमची कला ही लोकांपर्यंत पोहोचवा, त्यातून तुम्हालाही आनंद मिळणार, थोडेफार पैसे सुद्धा मिळणार आणि लोकांपर्यंत चांगले संदेश जातील, त्यांना चांगलं मार्गदर्शन मिळणार.
पण.
पण वगैरे काहीच नाही. जोपर्यंत तुम्ही सुरुवात नाही कराल तोपर्यंत काहीच नाही होणार. आज जर मी इलेक्ट्रिशियन नसती बनली तर मी आज तुमचा कूलर सुधरवून नसता दिला, आणि मी जर घराबाहेर नसती निघाली तर माझं घर कसं चाललं असतं? मेन हे आहे की स्त्रियांनी सक्षम व्हायचं, स्वतःच्या पायावर उभं राहायचं, आज काहीतरी करून दाखवायचं.